पूर्ववैमनस्यातून सशस्त्र हल्ला करून अजय शिंदेचा खून झाला. त्यानंतर गुरुवारी रात्री स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं आठ संशयितांना ताब्यात घेतले. त्यांना जुना राजवाडा पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं. दरम्यान अजय शिंदे उर्फ रावणच्या दहशतीला कंटाळलेल्या डवरी वसाहतीतील तरुणांनी त्याचा गेम केल्याची कबुली दिली आहे. या आठ संशयितांना न्यायालयानं दहा एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
गुरुवारी सायंकाळी गजबजलेल्या रंकाळा परिसरात खुनाची घटना घडली. पूर्वीचा राज जगताप, आकाश माळी, सचिन माळी, रोहित शिंदे, निलेश माळी, गणेश माळी, प्रशांत शिंदे, निलेश बाबर यांनी एडक्यानं घाव घालून अजय शिंदे उर्फ रावणचा निर्घृण खून केला. यादवनगरातील टोळी युद्धातून आणि वर्चस्ववादातून हा खून झाल्याचं बोललं जात आहे. खुनाच्या घटनेनंतर हल्लेखोरांनी पळ काढला होता. त्यानंतर पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी तातडीनं बैठक घेऊन हल्लेखोरांचा शोध घेण्याच्या सूचना केल्या. गुरुवारी सायंकाळी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन वाघ, उपनिरीक्षक शेष मोरे, संदीप जाधव यांच्या पथकानं संशयितांच्या धरपकडीची मोहीम हाती घेतली होती. गुरुवारी रात्री उशिरापर्यंत सात आरोपींना इस्पुर्ली इथून तर निलेश बाबरला डवरी वसाहतीमधून अटक करण्यात आली. त्यांच्याकडे चौकशी केल्यानंतर त्यांनी खुनाची कबुली दिली आहे. दोन दिवसांपूर्वी अजय शिंदेनं मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली होती. त्यानंतर त्या तरुणांनी बालिंगा इथं जाऊन प्लॅन केला आणि गुरुवारी सायंकाळी अजय शिंदेला रंकाळा टॉवर इथं बोलावून घेऊन त्याच्यावर हल्ला केल्याचं सांगितलं. या आठ आरोपींना आज न्यायालयानं दहा एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.